कोल्हापूर महापालिकेतील अधिकाऱ्यांच्या संगनमतानं होत असलेल्या भ्रष्ट कारभाराच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाकडून मनपाला दुचाकी आणि रिक्षांनी घेराव घालून निषेध करण्यात आला. ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांच्या नेतृत्वात महापालिकेला घेराव घालण्यात आला. मोर्चामधील फलक सुद्धा लक्ष वेधून घेत होते. शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी करत महापालिकेचा परिसर दणाणून सोडला. विविध मागण्यांचं निवेदन महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना देण्यात आलं. महापालिकेच्या एकूणच कारभारावर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी टीका केली.
रविकिरण इंगवले म्हणाले की, महापालिकेत भ्रष्टाचाराची स्पर्धा सुरू झाली आहे. कोण जास्त भ्रष्टाचार करेल त्याला जास्त पारितोषिक अशी स्थिती निर्माण झाली आहे. मनपामधील अधिकारी वर्ग भ्रष्ट झाला असून यांना स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक नको आहेत. पंच्याऐंशी लाखांचा घोटाळा हा कोल्हापुरातील लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांनी संगनमतानं केल्याचा आरोप त्यांनी केला. कसबा बावड्यातील ड्रेनेज घोटाळ्यातील संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यासाठी प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी अतिरिक्त आयुक्त शिल्पा दरेकर आणि शहर अभियंता रमेश मस्कर यांची नियुक्ती केली. या चौकशी समितीला अठ्ठेचाळीस तासात अहवाल सादर करण्याच्या सूचना दिल्या. या समितीनं प्रत्यक्ष पाहणी करून अहवाल सादर केला. मनपा प्रशासकांना अहवाल प्राप्त झाल्यानंतर अजून कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे या अहवालाचं काय असा प्रश्न उपस्थित झाला आहे. अधिकाऱ्यांवर जाहीर टक्केवारीचा आरोप झाल्यानं शहरवासियांमध्ये संतापाची लाट असताना मनपा प्रशासनाकडून अजून कोणतीच थेट कारवाई करण्यात आलेली नाही. महापालिकेची ज्या पद्धतीने लक्तरे वेशीवर टांगली आहेत ते पाहता तातडीनं हालचाल करून संबंधितांना धडा शिकवण्याची गरज होती. मात्र अजूनही कारवाईला वेग आला नसल्यानं एकंदरीत कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. त्यामुळे शहर अभियंता पदावरून मनपात मस्करी रंगली ती पाहता प्रकरण दडपण्यासाठी तर प्रयत्न होत नाही ना, असा सवाल उपस्थित होत आहे.